सोलापूर जिल्ह्यातील 2,46,236 दुष्काळबाधित शेतकऱ्यांना 356 कोटी 62 लाख रुपयांची मंजुरी मिळाल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिली.
खरीप हंगाम 2023मध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचे अहवाल शासन दरबारी पाठवण्यात आले होते. या अहवालांमध्ये जिल्ह्यातील 5 तालुक्यांमधील 5,19,849 बाधित शेतकऱ्यांना 679 कोटींची मागणी शासनाकडे करण्यात आली होती. त्यापैकी 2,46,236 बाधित शेतकऱ्यांना 356 कोटी 62 लाख 57,809 रुपयांची मंजुरी मिळाल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यात राज्यस्तरीय दुष्काळी पाहणी समितीनं सर्व्हे करून बार्शी, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस या 5 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केला होता. यामुळं या 5च तालुक्यात दुष्काळी मदत जाहीर झाली आहे. शेती पिकांच्या नुकसानीबाबत दिलेल्या मदतीमध्ये आजतागायत 2,23,341 बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर 330 कोटी 76 लाख 96,708 रुपये इतकी रक्कम ऑनलाईन खात्यावर जमा झाली आहे. तर 21,329 बाधित शेतकऱ्यांच्या नावावरील 23 कोटी 59 लाख 47,621 रुपये इतकी रक्कम KYC न केल्यानं थकीत आहे. जसजसे हे शेतकरी KYC करून घेतील तसतसे त्यांच्या खात्यावर पैसे वर्ग होणार आहेत.